नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सत्यशोधक समाजातील अतिशय महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व ते म्हणजे तुकाराम तात्या पडवळ यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुकाराम तात्या पडवळांचं इतिहासामध्ये ज्या गोष्टीसाठी नाव आहे ते म्हणजे त्यांचं जातीभेद विवेकसार नावाचं पुस्तक. जातीभेद विवेकसार नावाचं पुस्तक हे का बरं डिफरंट आहे? कारण मॉडर्न कालखंडामध्ये किंवा आधुनिक कालखंडामध्ये ते पहिले असे समाजसुधारक होते तुकाराम तात्या पडवळ, ज्यांनी जातीभेदावरती आघात करणारं हे पुस्तक त्या ठिकाणी लिहिलं. हे पुस्तक लिहिण्याची त्यांना प्रेरणा मिळालेली आहे अश्वघोषांच्या वज्रसूचीमधून. अश्वघोष हा पहिल्या शतकामधला, म्हणजे तेव्हाचे जे कुशाण राजे होते, कनिष्क डायनॅस्टी, कुशाण जे राजे होते, कुशाण डायनॅस्टी, त्यामधले जे कनिष्क नावाचे राजे होते त्याच्या दरबारातील हा एक बुद्धिस्ट स्कॉलर होता अश्वघोष. सो त्यांनी काय केलेलं आहे त्याच्या वज्रसूचीमध्ये, सो कशा पद्धतीनं ब्राह्मणिकल सिस्टीमने जातीप्रथा आपल्या समाजावरती लादलेली आहे, सो याचं विश्लेषण करून दिलेलं आहे. आणि ब्राह्मण जो वर्ग होता सो त्याच्या प्युरिटीवर पण क्वेश्चन मार्क उभे केलेले आहे. सो ज्यांनी वेद लिहिलेले आहे, सो असे जे सप्तर्षी आहे, सो त्यांच्या जन्माबद्दल पण स्टोरीज त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश करून कसे ते प्युअर ब्राह्मण नव्हते. फॉर एक्झाम्पल विश्वामित्र आहे, सो जे वेद लिहिण्यामध्ये ज्यांनी कॉन्ट्रीब्युट केलेलं आहे, सो ते कशा पद्धतीनं चांडाळ किंवा आज पूर्वाश्रमीचे चांडाळ आणि आजच्या अस्पृश्य महिलेच्या पोटी जन्माला आलेले आहे, किंवा वशिष्ठ हे एका अप्सरेच्या पोटी जन्माला आले होते. सो असं सांगून सो ब्राह्मण हे स्वतः कसे प्युअर नाही आहेत आणि त्यांनी जातीप्रथा कशा पद्धतीनं लादलं ते एक्सप्लेन केलं. म्हणजे ही जी वज्रसूची नावाचा ग्रंथ आहे याचा प्रभाव इव्हन तुकाराम महाराजांवर पण त्या ठिकाणी होता. तुकाराम महाराजांचे एक शिष्य होत्या बहिणाबाई, सो त्यांच्याकडून वज्रसूचीचं त्यांनी मराठी ट्रान्सलेशन करून घेतलं होतं आणि नंतरच्या कालखंडात त्याच्यावरती काम केलेलं आहे तुकाराम तात्या पडवळांनी. तुकाराम तात्या पडवळ तसे खूप श्रीमंत व्यक्तिमत्व होते. सो ते स्वतः देखील हे पुस्तक पब्लिश करू शकले असते, परंतु लक्षात घ्या तो कालखंड हा 1860चा दशक होता. सनातनी वर्ग हा त्यावेळेस प्रचंड डॉमिनंट होता सोसायटीमध्ये. अशा सर्कमस्टन्सेसमध्ये सो स्वतः पुस्तक लिहिणं, त्याला स्वतःचं नाव देणं म्हणजे बहिष्कार घालून घेणं. त्यात ते भंडारी समाजातले होते, म्हणजे ओबीसी होते आजचा जर विचार करायचा झाला तर. मग अशा सर्कमस्टन्सेसमध्ये त्यांनी एक हिंदू या टोपण नावाने ते पुस्तक लिहिलं, जातीभेद विवेकसार, आणि त्याला 1865 मध्ये, 1861 मध्ये हे बुक लिहिलं आणि 1865 मध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी सो ते पुस्तक पब्लिश केल्याचं आपल्याला पाहायला भेटते. नंतर यांनी स्वतःचा म्हणजे तुकाराम तात्या पडवळांनी स्वतःचा नंतर छापखाना सुरू केलेला आहे तत्व विवेचन नावाचा. आणि नंतरच्या कालखंडात थिओसॉफिकल सोसायटीमध्ये पण त्यांनी भाग घेतलेला आहे, त्याच्यासाठी इमारत बांधून दिलेली आहे. सो असं म्हणतात की पेढी स्थापन करून व्यापार करणारे ते पहिले व्यक्तिमत्व होते. येतं लक्षात? सो ही होती त्यांच्याबद्दल माहिती जी एक्झाम ओरिएंटेड आहे. सो ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्की लिहून कळवा. धन्यवाद.